लोक ही कुठली बाई काम करते बर, जरा हे विचारतो आज. होय का, दुसऱ्या रानात काम करण्यापेक्षा माझ्यासोबत लग्न कर, आपलं स्वतः रानात काम करा येत.
जाता का चप्पल काढू?
बघ विचार करून बघ, मी हाय दिवसभर झाडाखाली झोपणार आहे आपल्या, बघ मग.
जाता का चप्पल काढू?
लका बाई एक हेच आहे.
चल बाय, आता एक दीड वाजला असेल, जेवायची सुट्टी करते. चल आता.
होय का, काय झालं विचार केला सकाळ सकाळी तुला बोललेलो, काय केला विचार?
जाता का चप्पल काढू?
बघ तर विचार करून काय उग
जाता का चप्पल काढू आता खरंच?
ये भगवान क्या जुल्म है।
कायला काही होय तर म्हणा ना, पण तरी बघत तर बसल्या, बघू काय होतंय का नाही. झालं तर झालं तेवढं आता बघून बघून काय अवघड आहे बाबा. कशी काय होय म्हणणार, रान देतो म्हणलं तर कसं होय म्हणणार, बघतच बसतो तिला, बघू काय म्हणते नक्की.
इतनी खुशी मुझे आज तक।
हे माका तोंडाचं इथंच का बसलंय बरं, जाय नाही का झालंय, बघत बसलंय उगाच.
क्या रे भिकमंगिया, क्या देख रहा है? हाँ, हलवा है क्या?
अरे काय ते तोंडातल्या तोंडात बोलल्यासारखे वाटते. विचारतो थांब तिला जाऊन, काय नक्की बोलले समोर समोर विचारतो थांबत जाऊन तिला. गुलाबी साडी आणि लाले लाले लाल. अ, काय बोलली काय ग मला तू? तिथनं बोलल्यासारखे वाटले ग मला तू, मी म्हणलं काय बोलली काय तू?
मी कशाला काय बोलू?
आता ते तोंड दिसलं ग माझ्याकडे बघत होती म्हणून म्हणलं बघ तरी काय विचार झाला तुझा काय
जाता का मा चप्पलीन मार खाता आता?
बघ की तरी काय होतंय का उग.
जाता का चपलीन मार खाता? काढू काय चप्पल पायातली?
ए, नको ए, थांब ए, थांब, जातो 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 थांब.
जाऊ. रोज कुठवर लोकांच्या रानात काम करायचं. ती म्हणत होता ती बरोबर आहे सकाळी, त्याला विचारून बघते कुठे गेलाय काय माहित आता.
ऊस एक लय वाढलं काय
हो, तुम्ही म्हणत होता ती बरोबर आहे सकाळी.
काय हो?
करूया आपण लग्न.
लग्न करूया? अयो, लग्न काय काय लग्न करूया?